एक कप तीळ लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत भाजून घ्यायचे. तीळ छान फुललेले आहेत, काढून थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून घेतलेले तीळ आणि पाव कप भाजून सालं काढलेले शेंगदाणे टाकून बारीक करून घेऊ. यामध्ये एक कप बारीक तुकडे केलेला गूळ टाकून बारीक करून घेऊ. सर्व छान बारीक झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊ. दोन कप गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ आणि पोळी खुसखुशीत होण्यासाठी तीन टेबलस्पून तेल टाकून मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून मीडियम पीठ मळून घ्यायचं. यावर पाच मिनिट झाकून ठेवायचं. तिळगुळाच्या मिश्रणामध्ये दोन टीस्पून दूध टाकून मिक्स करून घेऊ. या सारणाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जसं पीठ मळून घेतलेलं आहे तसंच हे सारण तयार करून घ्यायचं, म्हणजे सारण पोळीच्या कडेपर्यंत जातं. पिठाचा छोटासा गोळा घेऊन यामध्ये सारण भरून गच्च तोंड बंद करून घ्यायचं आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तवा गरम झालेला आहे, गॅसचा फ्लेम लो करून यावरती पोळी टाकून भाजून घेऊ. दोन्ही बाजूने साजूक तूप लावून पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. मस्त खुसखुशीत तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे आणि तिळगुळाचा खूप मस्त सुगंध येतोय. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली.